बोला खेळ महोत्सवमध्ये, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचा आभार मानतो. त्याचबरोबर RTOच्या जाधव मॅडम आहेत आणि इथे उपस्थित असलेले सर्व सहकारी, मग ते मिलेनियम हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स असेल किंवा इतरत्र सकाळपासून ही जी आपली सर्व लोकं आहेत, जी कॉर्डिनेटर्स आहेत, ती सकाळी मॉर्निंगपासून इथे फक्त आणि फक्त प्रत्येकाला काय सहकार्य करता येईल या भावनेने इथे उपस्थित आहेत. आज दिवसभरात इथे खेळ महोत्सव अशाच जल्लोषात साजरा होत असतो. साधारणतः 8:30 वाजता आपला बक्षीस समारंभ चालू होणार आहे. खेळ महोत्सवचं सर्वात मॅडम महत्त्वाचं उद्दिष्ट हा होतं की तुम्ही आले, सगळ्यांना ट्रॅफिकचे रूल्स समजून सांगितले आणि खूप आनंद वाटला. ज्यावेळी वडील किंवा आई एखाद्या मुलाला काहीतरी नाविन्यपूर्ण एखादी चांगली गोष्ट करायला शिकवते तेव्हा सगळ्यात जास्त जो आनंद असतो आई वडिलांना होतं. पण काही वेळा दुःख पण होतं की 18 वर्षाच्या खालील मुलांना हातामध्ये स्कूटरची चावी दिली जाते आणि कुठेतरी अपघात घडतात. त्यासाठी सकाळी 6 वाजता उठून वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा, ह्यासाठी ह्या मॅडम आल्या होत्या, त्या समजून सांगायला, कारण का आपल्या जीवापेक्षा मौल्यवान वस्तू कोणतीही नाही. आपल्या हौशेच्या पोटी आणि आपल्या ह्या जिभेच्या पोटी आपण आपला जीव गमवू शकतो, आपली माणसं गमवू शकतात. त्यामुळे काही गोष्टीवरती आयुष्यामध्ये कंट्रोल राहणं हा खूप आवश्यक असतो आणि तो कंट्रोल राहिला पाहिजे. त्यासाठी आपण ह्यांना बोलवलं होतं आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. आपला 2025चा संकल्प काय असला पाहिजे? आता माझ्या मागे सगळ्यांनी बोलायचं आहे. बोला, आम्ही वाहतुकीचे नियम पाळणार. बोला, आम्ही रस्त्यावरती कचरा टाकणार नाही, आम्ही मोठ्यांचा अपमान करणार नाही आणि शासनाने जे नियम घडून दिले आहेत त्याचा आम्ही काटेकोरपणे पालन करू. आणि आपला नवीन वर्षाचा संकल्प ह्या काकांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे वारंवार मी सांगतोय की खेळ महोत्सव घडवण्याचं कारण असं होतं की मोबाईलपासून काही काळ दूर राहावं, मोबाईलपासून काही काळ दूर राहावं. काल इथे चेसची मॅच चालू होती, काही फुटबॉलची मॅच चालू होती. घरामध्ये एक कुटुंब असतं 4 जणांचं, आई वडील 2 मुलं असतात. आई वडील मोबाईलवरती, मुलं मोबाईलवरती. मग नंतर आपण सांगायचं अरे बापरे तो मुलगा आमचा मोबाईल घेतल्याशिवाय जेवतच नाहीये, मग करायचं का? जसं वाहनांचा दहशतवाद वाढलाय तसं ह्या मोबाईलचा आणि सोशल मीडियाचा दहशतवाद वाढलाय. हा त्या खेळ महोत्सवाच्या माध्यमातून कुठेतरी थांबला पाहिजे. आपली एकत्र कुटुंब पद्धत आहे. इथे आम्ही काल बघितलं की किती छान सुंदरसे आपले आई वडील आपल्या पाल्याला घेऊन येत होते. आता पण हे सगळे आलेत ना हे पालक, ह्या सगळ्या पालकांसाठी पहिले टाळ्या वाजवा, कारण का तुम्ही इथे सकाळी उठून आलेत, पण तुम्हाला उठवणारे हे पालक आहेत. आणि काय असतं माहिती आहे, आपले आई वडील, आपले आजी आजोबा जसे आपली काळजी घेत आहेत, ज्या पद्धतीने आपल्याला मोठं करतायत, त्यांचा आदर ठेवणं अपेक्षित आहे. या सोशल मीडियाच्या माध्यमात जे मोबाईलवरती खोटं दिसतंय ते पण आपण खरं मानतोय. असं न होता ह्याच्या पुढे आपण एकच गोष्ट लक्षात ठेवा की ह्या खेळ महोत्सवाचा जो विषय आहे तो संपल्यानंतर सुद्धा ह्याचे नियम आपल्या डोक्यात ठेवून ते आपण कसे पाळू शकतो. सकाळपासून सगळेजण आपण स्पर्धक इथे हजर राहिले. जे स्पर्धकांनी नियम पाळलेत, मी वारंवार सांगितलं मगाशी सुद्धा, ज्या स्पर्धकांनी नियम पाळले आहेत त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. ज्यांनी नियम टाळले आहेत त्यांना बक्षीस मिळणार नाही आहे. त्यामुळे काळजी घ्या. मी पहिला आलो, हा दुसरा आलो, त्यापेक्षा जास्त गरज अशी आहे की आम्ही इथे नोंद केली आहे. संध्याकाळी 8:30 वाजता शार्प ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांनी इथे या, ज्यांची नावं नाही घेतली गेली आहेत त्यांनी पण इथे या. आपला नियम एकच आहे की स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण सर्टिफिकेट देतो. जे स्पर्धेमध्ये विजेता आहेत त्यांना आपण ट्रॉफी देतो. बाकी इथे दिवसभर खेळ महोत्सव चालू आहे. आपण इथे यावं आणि आपण कुठलाही खेळ खेळावा ही आमची अपेक्षा आहे. आणि मला असं वाटतं आज दिवसभरात ही अपेक्षा पूर्ण होईल आणि काही काळ सगळेजण मोबाईलपासून दूर राहतील. ठीक आहे, सगळ्यांनी आपण इथे आले त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचा कार्यक्रम इथे संपलेला नाही आहे. 10 वाजता पुन्हा एकदा मॅरेथॉन सुरुवात होणार आहे. मॅरेथॉन नाही, 100 मीटरची रनिंग आणि बाकीचे लहान लहान मुलांचे खेळ सुरुवात होणार आहे आणि महिलांचे जे खेळ आहेत ते संध्याकाळी 4 वाजता सुरुवात होणार आहे. आपला 1 ते 4 वाजेपर्यंत ब्रेक असेल, बाकी सगळे खेळ दिवसभर चालतील. धन्यवाद.